नमस्कार, मी रणजित नाईक निंबाळकर बोलतोय. फलटण तालुक्यामध्ये गेल्या सतत 2 दिवसांनी अतिवृष्टी झालेली आहे आणि विशेष करून नदीकडचा पट्टा, खुंटे, जिंती, निंबोरे अशा अनेक गावामध्ये पाणी घरामध्ये घुसलेलं आहे. मला फलटण तालुक्यातील लोकांना आणि विशेष करून शहरातील लोकांना सांगायचं, जर कुठं अशी अडचण आली आणि नागरिकांना स्थलांतर करावं असं वाटलं तर मला माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर आहे 9689777111, 9689777111. आणि आमदार सचिन पाटील हे सुद्धा फलटण शहरामध्ये ठिकठिकाणी, तालुक्यामध्ये ठिकठिकाणी फिरतात. अभिजित भैया ठिकठिकाणी फिरतात. सर्व फलटण तालुक्यातले माझे सर्व सहकारी मित्र, कार्यकर्ते हे सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी फिरतात. जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा निशंक होऊन फोन करा. सर्व अत्यावश्यक सेवा ही तातडीने पुरवली जाईल, खात्री बाळगा. तुमचा रणजित नाईक निंबाळकर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.